तीस रुपये किलो कारला बनकर सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस, एकोणतीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो, पस्तीस रुपये मांडी एक किलो गवळी आणि एक आगळे रुपये किलो, सोळा रुपये किलो, सोळा, सतरा, सतरा रुपये किलो, सतरा, सतरा माल चांगला, सत्तर रुपये किलो, सतरा, सतरा, सत्तर रुपये, सत्तर रुपये किलो, सतरा, सतरा, सत्तर रुपये, सत्तर रुपये भाभी त्याला सांग ना ती पाहायला. सत्तर रुपये मांडरी, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये, एकच आहे, एकच आहे, एकच आहे, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये माल चांगला आहे. फोर्टी अडोतीस रुपये, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये. नाही ना, माल भारी इथे. अडोतीस चालू आहे, अडोतीस वाल, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये. बर, सदोतीस, वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, तीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, पन्नास रुपये किलो, पन्नास, पन्नास रुपये किलो भेंडी, पन्नास रुपये किलो भेंडी, एक्कावन्न रुपये किलो, बावन्न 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 रुपये किलो मांडरी, तीन, पाच रुपये किलो, पाच रुपये, सहा रुपये किलो, सहा रुपये, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो काकडी, अकरा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा, पंधरा रुपये किलो, पंधरा दोन ठिकाणी, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा, पंधरा, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये, पंधरा रुपये, हा पंधरा रुपये, पंधरा, सोळा रुपये, सोळा रुपये, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, एकच आहे, पंच्याऐंशी रुपये नको, बर पन्नास रुपये, पंच साठ रुपयाला मुगड, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपयाला मुगड, साठ रुपयाला मुगड, साठ रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट, निष्ठे पासष्ट, पासष्ट रुपये, पासष्ट, सत्तर रुपये ज्याला लागत त्याला रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपयाला मुगड, साठ रुपयाला मुगड, साठ रुपये, पाच, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपयाला मुगड, सत्तर, सत्तर, सत्तर रुपये, साठ रुपये, साठ रुपये भाऊला मान रे, पन्नास, साठ, सत्तर, पंच ऐंशी, नव्वद, एकशे नव्वद, दोनशे दहा, दोनशे दहा, वीस, दोनशे वीस रुपयाला मुगड, दोन बावीस, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये, तीस रुपये जय मल्हार एक मांड, तीस लुकता, पंधरा, पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये लुकता, पंधरा, पंधरा, त्याला लागन त्याला अठरा, अठरा, एकोणीस, वीस रुपये किलो वाल, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो वाल, वीस, वीस रुपये, शंभर रुपयाला कॅरेट वांग्याचा, शंभर रुपये, सव्वाशे रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपयाला वांग, सव्वा दोनशे, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, सव्वा तीनशे रुपये, साडेतीनशे, पावणे चारशे, चारशे रुपये, चारशे पंचवीस रुपये, तीस रुपये, चारशे तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, चारशे साठ रुपये, पाचशे रुपयाला कॅरेट, पाचशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपयाला कॅरेट वांग भारी, पाचशे रुपयाला कॅरेट, पाचशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये मांढरे जाधव, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न. चला मावर माल या दोनच बॅग आहे क्वालिटी. वीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सव्वीस रुपये किलो क्वालिटी, सव्वीस रुपये किलो, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, तीस, एकतीस रुपये किलो मांढरी, चाळीस रुपये, एक्केचाळीस, पन्नास रुपये किलो, पन्नास, एक्कावन्न रुपये किलो, एक्कावन्न रुपये, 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 भेंडी एक्कावन्न रुपये किलो, भेंडी एक्कावन्न, एक्कावन्न रुपये तुमच्या नाही, एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, बावन्न रुपये, बावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चोपन्न रुपये, चोपन्न रुपये, चोपन्न रुपये भाऊला सव्वा दोन, अडीच, अडीचशे रुपये, पावणे तीनशे रुपये, तीनशे, सव्वा तीन, साडेतीनशे रुपये, चारशे, सव्वा चार, साडेचारशे रुपये, दोनच बॅग आहेत, साडेचारशे रुपये, साडेचारशे, पावणे पाचशे, पाचशे, सव्वा पाचशे, साडेपाचशे, सहाशे रुपये, सव्वा सहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, साडेसहाशे, पावणे सातशे, सातशे, सव्वा सात, साडेसात, आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, सव्वा आठशे, सव्वा आठशे, साडेआठशे रुपये, साडेआठशे रुपये. एक केदार मांड एक किलो मिरची पंधरा, मिरची पंधरा रुपये किलो, मिरची पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो मिरची, सोळा रुपये किलो मिरची, वीस रुपये किलो मिरची, वीस रुपये, पंचवीस रुपये किलो मिरची, पंचवीस, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस रुपये करू का शुभ, तीस, एकतीस रुपये मांड चल. सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस रुपये किलो वाल. हे आठ कर वाल वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये किलो वाल, पंचवीस, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सव्वीस, दोनच आहेत, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये किलो वाल, सत्तावीस रुपये वाल, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये किलो बरडी बाई एक मांडरे.
चारशे, पाचशे, साडे साडेपाचशे, सहाशे, सव्वा सहाशे, साडे सातशे, सव्वा सातशे, साडे पावणे आठ, सव्वा साडे अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, सव्वा अकराशे, साडे अकराशे, पावणे बाराशे, तेराशे रुपये शेकडा, तेराशे रुपये, तेराशे रुपये शेकडा, तेराशे, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये मांडरे केदार एक चौदा पंधरा साडे पंधरा सोळाशे रुपये, सव्वा सोळा साडे सोळाशे रुपये, साडे सोळाशे, साडे सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सव्वा सतराशे रुपये, साडे अठराशे रुपये शेकडा, अठरा, सव्वा अठरा, दोन हजार रुपये, वीस रुपयाला द्या, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन दोन हजार रुपये, दोन हजार रुपये म्हणा केदार.
दोन हजार,
किलो कारला माले दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो. असं बीट द्या पटापटा. पंधरा, सोळा, वीस, एकवीस, पंचवीस, सव्वीस, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये मोठाला नाही दे, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये मांड कोरडे बाबा एक मांड, एक कोरडे बाबा मांड आणि एक कोणी सदोतीस रुपये, अडोतीस रुपये, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, तीन ठिकाणी चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, एक्केचाळीस रुपये किलो, एक्केचाळीस एक डिके कैलास. मिरची वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये किलो, तेवीस रुपये किलो, तेवीस रुपये किलो मिरची, तेवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये किलो, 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 चोवीस रुपये किलो मिरची, चोवीस रुपये. मयूर, अरे मयूर किलो पंचवीस रुपये किलो मिरची, पंचवीस, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो, पंचवीस, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो. हे विचारून देते काकडी मांढरा या किती आहे रे? अकरा रुपये किलो. काकडी किती आहे रे? अकरा रुपये किलो, अकरा रुपये किलो, अकरा रुपये किलो, अकरा रुपये किलो. विके मान दोन्ही तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, साडेआठशे रुपये.
अहो किती डाग सांगा दादा, डाग
तीस किती झाले? आठशे रुपये, साडेआठशे. माग सांगा दादा तुम्ही पटकन. नऊशे, साडे नऊशे, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार मागे गेले, एक हजार रुपये बाहेर गेले, एक हजार दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, अकराशे, साडे अकराशे रुपये, बाराशे, साडेबाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये बाहेर ये, साडे तेरा, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधरा, सव्वा पंधराशे रुपये, सव्वा पंधरा इकडे येत, सव्वा पंधरा, सव्वा पंधरा नाही बेटी वरील नाही.
सव्वा साडे पंधरा सोळाशे रुपये रुपये किलो पंचवीस रुपये किलो पंचवीस सव्वीस रुपये किलो माले सत्तावीस अठ्ठावीस रुपये एकोणतीस तीस रुपये किलो एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडोतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस माले त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये किलो पन्नास रुपये एकावन्न रुपये किलो बावन्न रुपये किलो त्रेपन्न रुपये किलो चोपन्न रुपये किलो चोपन्न रुपये पंचावन्न रुपये छप्पन रुपये सत्तावन्न रुपये अठ्ठावन्न रुपये एकोणसाठ रुपये साठ रुपये किलो साठ रुपये साठ रुपये साठ रुपये साठ रुपये मांडरे हा चार रुपये किलो चार रुपये किलो पाच रुपये किलो सहा रुपये किलो सात रुपये किलो सात रुपये किलो माले सात रुपये किलो सात रुपये किलो सात रुपये किलो सात रुपये रेखा मावशी सात रुपये सात रुपये भैरू वायरगर वायरगर सात रुपये सात रुपये लाल जरा दे सात रुपये सात रुपये सात रुपये सात रुपये
चौदा रुपयाला पडले.
सात रुपये किलो सात रुपये किलो सात रुपये किलो सात रुपये किलो खाऊ पाना खाऊ पाना सात रुपये किलो सात रुपये किलो सात रुपये किलो वीस रुपये किलो एकवीस बावीस रुपये किलो बावीस रुपये बदल्याचा भाव चालू आहे अजून एकवीस रुपये बावीस रुपये तेवीस रुपये चोवीस चोवीस रुपये चोवीस रुपये चोवीस रुपये किलो चोवीस रुपये किलो भेंडी चोवीस रुपये माले बाई सत्तावन्न गेले घ्यायचे चालू आहे चोवीस रुपये किलो चोवीस दोनशे दहा वीस तीस चाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद तीनशे दर धरा.
अडीचशे. ए माझे तीनशे.